यंदा कोकणात विशेषतः रत्नागिरीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक रंगतदार होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरेंना कोकणात अस्तित्व टिकवायचंय, त्यासाठी भास्कर जाधवांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेत बऱ्याच जागांवर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार आहे. शिवसेना फुटीनंतर भास्कर जाधवांची साथ सोडून बरेच जण शिंदेच्या शिवसेनेत गेलेत, त्यामुळे जिल्हा परिषद राखण्याचं मोठं आव्हान भास्कर जाधवांसमोर आहे.
शिवसेना ठाकरे गटाची मुलुख मैदानी तोफ म्हणजे भास्कर जाधव. कोकणातले आक्रमक आणि फायरब्रँड नेते. याच भास्कर जाधवांची खरी कसोटी लागणार आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत. त्यातही जिल्हा परिषदेची सत्ता आपल्याच ताब्यात ठेवण्याचं मोठं आव्हान भास्कर जाधवांसमोर असेल. 2017मध्ये झालेल्या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत 55 पैकी 39 जागा जिंकत शिवसेना नंबर 1चा पक्ष ठरला होता. 15 जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर काँग्रेसची 1 जागा आली होती. 2017 पासून गेल्या 8 वर्षात परिस्थिती बरीच बदलली आहे. 2017मध्ये भास्कर जाधव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भास्कर जाधव हे शिवसेनेत परतले आणि गुहागरमधून शिवसेनेचे आमदार झाले. 2022मध्ये शिवसेना फुटली. अनेकांनी शिंदेंसोबत जाणं पसंत केलं, पण भास्कर जाधव पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंसोबतच ठामपणे उभे राहिले. 2024च्या विधानसभा निवडणुकीत रत्नागिरी जिल्ह्यातून ठाकरेंचे एकमेव आमदार भास्कर जाधव निवडून आले. शिंदेंच्या शिवसेनेचे 3 आमदार तर अजित पवार गटाचा 1 आमदार निवडून आला. भास्कर जाधव हे त्यांच्या विधानांनी कायमच चर्चेत असतात. 3 महिन्यांपूर्वी जाधव यांनी खोतकीवरून केलेल्या वक्तव्यावरून भास्कर जाधव आणि स्थानिक ब्राह्मण समाजात संघर्ष पाहायला मिळाला. भास्कर जाधवांनी ब्राह्मण समाजाला डिवचत व्हॉट्सअप स्टेटस ठेवण्याचा जणू सपाटाच लावला होता. त्यामुळे भास्कर जाधवांबाबत ब्राह्मण समाजात नाराजी पाहायला मिळते. त्यातच 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर अनेकांनी सत्ताधारी पक्षात जाणं पसंत केलं. भास्कर जाधवांसोबत राष्ट्रवादीपासून असणाऱ्या अनेकांनी जाधव यांची साथ सोडली, तर शिवसेनेतून निवडून आलेल्या काही जिल्हा परिषद सदस्यांनी सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरली. त्यामुळे या निवडणुकीत भास्कर जाधव यांची खरी कसोटी लागेल. आमची माणसं चोरून नेली असली तरी आमचेच उमेदवार जिंकतील असा भास्कर जाधवांचा दावा आहे.
की आमच्याकडे सत्ता नाही आणि काही मंडळी आमची ही पलीकडचे लोक चोरून नेत आहेत, त्यामुळं आम्हाला उमेदवारांची वाणवा भासेल, पण तसं झालं नाही. लोकांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे, लोकांच्यामध्ये चीड आहे आणि लोकांना हे जे काही सगळे राज्यकर्ते वागतायत हे अजिबात मान्य नाही.
त्यामुळं आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार आहेत. पण त्या सर्वांचं मिळून म्हणणं असं आहे की आम्ही जरी एखाद्या जागेवर 5-5 10-10 उमेदवार तयार झालो असलो तरी सुद्धा पक्ष जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल.
भास्कर जाधव यांचे चिरंजीव विक्रांत जाधव यांच्या खांद्यावर ठाकरेंनी उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदाची धुरा दिली आहे. विक्रांत जाधव हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष होते. यावेळी विक्रांत जाधव असगोली जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. गेली 25 वर्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर शिवसेनेचं वर्चस्व आहे आणि पुन्हा एकदा तेच वर्चस्व सिद्ध करण्यासाठी शिवसेना सज्ज असल्याचं विक्रांत जाधवांचं म्हणणं आहे.
शिवसेनेचं वर्चस्व या जिल्हा परिषद पंचायत समितींवरती निर्विवादपणे गेले 25 वर्ष त्या ठिकाणी राहिले आपण सर्वांनी बघितलं आहे. पुन्हा एकदा तेच निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी माझ्यासारखे असंख्य तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी त्या ठिकाणी मैदानात उतरतील एवढं मात्र नक्की. जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा जो काही एक प्रत्येक राजकीय पक्ष प्रयत्न करत असतो तोच प्रयत्न आमचा देखील त्या ठिकाणी राहील.
2024च्या विधानसभा निवडणुकीत भास्कर जाधवांचा गुहागरमधून निसटता विजय झाला. जाधवांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात असलेला कुणबी समाज विधानसभा निवडणुकीत जाधवांपासून दुरावल्याचं चित्र दिसलं. खारवी समाजाचे महेश नाटेकर, भंडारी समाजाच्या नेत्रा ठाकूर या भास्कर जाधवांच्या जवळच्या सहकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. खेडच्या खाडीपट्ट्यातील ज्या जिल्हा परिषद गटात जाधवांना लीड होतं तिथल्याही अनेकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. एकूणच बदललेली राजकीय परिस्थिती, मुलाच्या खांद्यावर असलेली जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आणि त्यातच भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेतेपद न मिळाल्यानं कार्यकर्त्यांमधली नाराजी, याशिवाय जाधवांच्या विधानांमुळे दुखावलेला ब्राह्मण समाज आणि अनेकांनी सोडलेली साथ, अशा परिस्थितीत पक्षाची आणखी पडझड न होऊ देता मतदारसंघाबरोबरच संपूर्ण जिल्ह्यात वर्चस्व सिद्ध करण्यासाठी भास्कर जाधव यांना एक हाती लढावं लागेल. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.